आपली निशाणी आपली निशाणी.
नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Murbad मतदारसंघात येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून निवडणुकींचे वारे वाहताना पाहायला मिळत आहेत. अशातच मुरबाड मतदारसंघात चौरंगी अशी फाईट आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूने महायुतीचे बलाढ्य असे उमेदवार किसन कथोरे, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार, तर तिसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच पाहत असताना सर्व पक्षांनी आपापला प्रचार सभा घेण्यास सुरुवात केली असून त्यात अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे देखील अग्रेसर होताना पाहायला मिळत आहेत. अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांच्या माध्यमातून बदलापूर शहरात ठिकठिकाणी प्रचार निवडणूक कार्यालयांचं उद्घाटन होत असून दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी रमेशवाडी येथील प्रचार कार्यालयातून बदलापूर शहरात प्रचार रॅली काढण्यात आली. प्रचार रॅली दरम्यान शैलेश वडनेरे यांच्या नावाचा जयघोष करत त्यात अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे हे आमदार झाल्यानंतर मुरबाड मतदारसंघात कोणकोणते कामे करतील याबाबत स्पष्टीकरण देण्यात आलं. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
विधानसभेच्या मतदान जर आपण पाहिलं तर वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि प्रत्येक पक्ष, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक उमेदवार जो आहे तो आपल्या परीने शक्ती प्रदर्शन करताना पाहायला मिळतोय. सध्या आपण बदलापूर पश्चिम मध्ये आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांचा बोलबाला जो आहे तो सध्या बदलापूर शहरात आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर अ, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा राजीनामा देऊन नेमकं ते कुठल्या पक्षात जातील अशी चर्चा होती, परंतु अखेर अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये अर्ज देखील दाखल केला आणि त्यांची निशाणी जर आपण पाहिली तर फलंदाज आहे. सध्या एकीकडे उमेदवार किसन कथोरे असतात, दुसरीकडे आपल्याला जर पाहिलं तर अनेक उमेदवार आहेत, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे देखील या रिंगणात उतरलेत. अवघे चार ते पाच दिवस शिल्लक आहे आणि प्रचार जो आहे तो शेवटच्या टप्प्यात आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी अभिषेक असणार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगशील, आज या ठिकाणी यात्रा पदयात्रा करून तुम्ही जे आहेत नागरिकांपर्यंत पोहोचतायत, त्यांच्या समस्या जाणून घेतायत, नेमकी काय परिस्थिती आहे, काय वातावरण नेमकं निर्माण झालंय?
जसं तुम्ही सांगितलं, प्रचार हा आणि निवडणुकीचा आता हा शेवटचा टप्पा आहे. तुम्ही जर पाहत असाल तर या शेवटच्या टप्प्यात शैलेश वडनेरे दादा यांच्या पाठीशी खूप मोठ्या प्रमाणे जो युवा वर्ग आहे, जो ब- बदलापूर शहरातला, वांगणी शहरातला, मुरबाड शहरातला जो युवा वर्ग आहे, हा एका न- तरुण तरुण नेत्याच्या दिशेने आकर्षित होत आहे आणि शंभर टक्के वातावरण खूप चांगलं आहे आपल्यासाठी. बदलापूर शहरातनं खूप जास्त चांगला प्रतिसाद येत आहे आणि शैलेश दादांसारखा जर नेता बदलापूर अं, आणि मुरबाड विधानसभेला जर लाभला तर युवांचं, अ, महिलांचं खूप मोठ्या प्रमाणात कल्याण होईल. बदलापूर शहरात एक वेल एज्युकेटेड नेता जर आपल्याला लाभला तर शिक्षणाचे प्रश्न सुटले सुटले जातील, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न सुटले जातील, इलेक्ट्रिसिटीचे, वीजाचे असो, पाणी, जे मूलभूत जे प्रश्न मेन बदलापूर शहरात आहेत ते सुटतील. आणि शैलेश वडनेरेंसारखा जर एक विजनरी लीडर जर आपल्या या विधानसभेत आपला तर हे एक अ, म्हणजे खूप खूप अ, चांगली गोष्ट या विधानसभेसाठी घडेल.
एक युवक म्हणून तू जेव्हा शहरात वावरतो, काय नेमक्या समस्या दिन दिवसा आपल्याला भेडसावतात, नेमक्या काय समस्या आहेत या बदलापूरच्या, या मुरबाड मतदारसंघाच्या?
या मुरबाड विधानसभेत आणि अ, जास्त करून बदलापूर शहरात युवांचे इतके प्रश्न आहेत. बदलापूर शहरात साधे कुठल्या प्रकारचे चांगले कॉलेजेस उपलब्ध करू शकलेले नाहीयेत. ते कॉलेजेस उपलब्ध नसल्यामुळे बदलापूरकरांना लांबवर म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये खूप जास्त वेळ वाया घालवायला लागतो. ट्रेनच्या गर्दीत म्हणजे इतकी आता भीषण परिस्थिती आहे की जर आपला मुलगा ट्रेननी जर बाहेर गेला तर तो रात्री परत येईल का नाही हा एवढा मोठा प्रश्न. इतक्या लोक म्हणजे ट्रेननी जातात तेव्हा ते घरी येतील का नाही हा प्रश्न आहे. ट्रेनमध्ये इतक्या अ, नोकऱ्यांचा अनएम्प्लॉयमेंटचा इश्यू आहे, अ, चांगल्या क्वालिटी ऑफ एज्युकेशनचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर स्कूल्स नाही आहेत बदलापूरमध्ये चांगल्या प्रकारच्या. जेवढ्या पण स्कूल्स आहेत ते सगळ्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत, त्याच्यामुळे ट्युशन फीस सगळ्यांनाच परवडते असं नाही. ग- चांगल्या प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कूल्स या आपल्या बदलापूर शहरात प्रोव्हाइड करू शकलेलो नाहीये. बदलापूर शहर असं मुरबाड विधानसभा, ही मुरबाड विधानसभा खूप मोठी आहे, त्याच्यामुळे वांगणी शहर येतं, त्याच्यात बदलापूर शहर येतं, अ, त्याच्यानंतर मुरबाडचा बराचसा ग्रामीण भाग येतो, अंबरनाथ अ, तालुक्यातला ग्रामीण भाग येतो, कल्याण तालुक्यातला ग्रामीण भाग येतो. त्या ग्रामीण भागात स्कूल्स नाही पोहोचू शकल्या, त्या ग्रामीण भागात हॉस्पिटलच्या सोयी नाही पोहोचू शकल्या. अ, जर समजा एखाद्या मुलाला वैद्यकीय शिक्षण घ्यायचं असेल तर कुठल्या प्रकारचे मेडिकल कॉलेजेस या मुरबाड विधानसभेत, त्याच्यामुळे खूप असे अनेक प्रश्न आहेत जे जर शैलेश दादांसारखा एखादा विजनरी आणि एखादा वेल एज्युकेटेड आणि लिटरेट लीडर जर आपण निवडून दिला तर ते माझी अशी शंभर टक्के गॅरंटी आहे की हे प्रश्न सुटतील.
नक्कीच. खरं तर महिला यामध्ये मोठ्या संख्येने सामील आहेत. आपण काही अनेक महिलांच्या प्रतिनिधित्वात काय सांगाल, तुम्ही देखील यामध्ये सहभागी आहात. आपण पाहिलं तर महिला मंदिरात सुरक्षित नाहीये, ती शाळेतही सुरक्षित नाहीये. काय वाटतं एकंदरीत कशा प्रकारचं चित्र निर्माण केलं जात आहे?
नक्कीच खूप असुरक्षित वातावरण आहे. मध्येच आता बदलापूरमध्ये जो काही प्रसंग घडला आपल्या इथे, अतिशय बदलापूरला काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे. आणि या सगळ्यावर, या सगळ्या सुरक्षिततेसाठी आणि या सगळ्या ह्याच्यासाठीच आपल्याला विधानसभेत जायचंय आणि विधानसभेत निवडून यायचंय आणि या सगळ्यावर एक उत्तर ठाम उपाय शोधण्यासाठी आपण शैलेश वडनेरे यांना निवडून द्यावं आणि त्याच्यावर उपाय म्हणून एक एज्युकेटेड माणूस आपण तिकडे पाठवावा.
खरं तर प्रचारचा हा शेवटचा टप्पा अतिशय महत्वाचा मानला जातोय. काय आवाहन करशील एक युवा म्हणून, कारण प्रत्येक जण काय करतो की मतदानाचा दिवस जो आहे तो हॉलिडे म्हणून सेलिब्रेट करतो आणि आपला एक मत किती उपयुक्त पडू शकतो हे त्यांना कदाचित गांभीर्य नसतं. तरुणांना स्पेशली काय आवाहन करशील आणि मुरबाड मतदारसंघातल्या नागरिकांना काय आवाहन करशील की मतदानाचा हक्क आपण कसा बजावला पाहिजे?
नक्कीच मी जेवढे पण अ, युवा तरुण पिढी या मुरबाड विधानसभेत आहे त्या सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण सगळ्यांनी त्या दिवशी एक हॉलिडे न साजरा करता तर एक डेमोक्रेसीचा फेस्टिवल साजरा करण्यासाठी सगळ्यांनी बाहेर पडावं आणि सगळ्यांनी मतदान करावं. आणि एक अजून एक माझी सर्व अ, युवा पिढीला आणि मुरबाड विधानसभेच्या पूर्ण जनतेला एक असं आव्हान आहे की लोकांनी कुठल्याही प्रकारचा पक्ष बघून किंवा कुठल्याही प्रकारचं जातपात बघून किंवा धर्म बघून वोटिंग करू नये. कॅन्डिडेटची एलिजिबिलिटी आणि कॅन्डिडेटमध्ये किती पोटेन्शियल आहे, त्याच्यात किती विजन्स आहेत, त्याचे त्या आपल्या शहरासाठी तो काय करू इच्छितोय त्याची तळमळ बघून वोटिंग करावी, ही एवढी एकच माझी छोटीशी विनंती आहे मुरबाड मुरबाड आणि बदलापूर वासियांना.
नक्कीच. परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हीच असं एक स्टेटमेंट दिलं होतं की यंदा फलंदाज सेंचुरी करणार आहे.
किती आश्वासन आणि किती खात्रीने सांगाल की कशा प्रकारे वातावरण आहे?
नाही, शंभर टक्के. आता एवढे दिवस आम्ही जे फिरतोय, जो प्रचार चालू आहे एवढे दिवस झाले, त्याच्यातनं आम्हाला इतकी गॅरंटी आहे की शंभर टक्के सेंचुरी ही आपलीच होणार आणि मुरबाड विधानसभेचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून शैलेश दादा वडनेरेच त्या विधानसभेत जाणार.
नक्कीच. अ, प्रामुख्याने पाहू शकतो की ही जी पद प्रचार यात्रा जी आहे यामध्ये मोठ्या संख्येने महिला ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तरुणांचे प्रश्न असतील किंवा महिलांच्या समस्या असतील, या संदर्भामध्ये आपल्याला अ, शैलेश वडनेरे जे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये नक्की मार्ग काढतील असं आश्वासन जे आहे ते या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये महत्वाचं ठरणार आहे की ही महत्वाचा टप्पा हा कशा प्रकारे पार होतोय आणि जो निकाल लागणार आहे तेवीस तारखेला त्यामध्ये नेमकी बाजी कोण मारतोय हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास तितकंच. या संदर्भाचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावे सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.
अरे शैलेश Vadnere आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
चलो, thank you.